सकाळ सकाळ शुभ सकाळ मित्रांनो. तर मंडळी, आज आहे रविवार आणि इथे पाहू शकता आज आहे 13 आणि उद्या आहे जयंती. तर घरामधलं संडेचं जे क्लिनिंगचं काम आहे. तर मंडळी, टोपलं चपाती ठेवायला बरेच दिवस नुकतंच आमच्या गावची जत्रा झाली आणि चपात्या ठेवायला स्टीलचं भांडं होतं आमच्याकडे, टोप. तो काय त्याच्यामध्ये कसं थंड होईपर्यंत वाट बघावं लागायचं आणि त्यानंतर ते त्याच्यामध्ये चपात्या ठेवल्या जायच्या. तर गावावरनं असं सुंदरसं टोपलं आणलेलं आहे. मुंबईत भेटत नाही, पण चपाती ठेवण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये एक धान्य वगैरे किंवा फळं भाज्या वगैरे ठेवण्यासाठी असली टोपली खूप चांगली पडतात. तर गावावरनं हे टोपलं आणलेलं आहे आणि ते आज मी वापरायला काढलं आहे. मस्तपैकी स्वच्छ पाण्याखाली धुवून आपल्याला कांदे बिंदे ठेवायला पण ह्याच्याहून जरा मोठी मोठी टोपली असली ना, आता कांदे मी असं गोणीमध्ये ठेवते, पण ते कांदे नंतर हवेवरती ठेवलेलेच बरे, कारण ते कांदे खराब होतात. तर त्यासाठी पहा, चपात्यांसाठी सुंदर असं टोपलं आणलेलं आहे आणि स्वच्छ असं धुतलेलं आहे आणि चपात्यांसाठी छान असं टोपलं. तर ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक करा.